नमस्कार साथियो, दिनांक 9 नोव्हेंबर रोजी भारत मुक्ती मोर्चा आणि बहुजन क्रांती मोर्चाच्या वतीनं आक्रोश मोर्चा ठाणे शहरामध्ये आयोजित करण्यात येत आहे. त्याबद्दल मी प्रथम सर्व बहुजन समाजाच्या पदाधिकाऱ्यांना, संघटनेला आवाहन करतो की या मोर्चामध्ये सामील व्हायचं आहे. या मोर्चाचे मुख्य मुद्दे आहेत EVM machine हटाव, ओबीसीची जनगणना होत नाही त्याच्या विरोधात उग्र आंदोलन करणे, या देशातल्या ओबीसीच्या विरोधात, या देशातल्या आदिवासी, या देशातल्या मुस्लिम कामगार आणि विद्यार्थ्यांच्या विरोधात मोठं षडयंत्र सुरू आहे, या षडयंत्राच्या विरोधात. त्याचप्रमाणे ठाण्या शहरातील स्पेसिफिक वर्तकनगर येथील म्हाडा वसाहतीमध्ये पुनर्विकासाच्या नावावर जे विकासक अन्याय करत आहेत त्यांच्या विरोधात ठाण्या शहरामध्ये जी रॅली होत आहे त्या रॅलीला बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं मी जाहीर समर्थन करतो आणि आपणही जाहीर समर्थनासाठी उपस्थित राहावे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
नमस्कार. आज भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा तसेच राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा यांच्या माध्यमातून राष्ट्रव्यापी चरणबद्ध आंदोलनाअंतर्गत विशाल जन आक्रोश मोर्चा अंतर्गत ठाणे जिल्ह्यामध्ये येत्या 9 नोव्हेंबर रोजी ठाणे जिल्हास्तरीय भव्य रॅलीचं आयोजन केलं गेलेलं आहे. या रॅलीचा मुख्य मुद्दे म्हणजे सगळ्या चुनावमध्ये EVM मशीनच्या जो हटवून बॅलेट पेपर वापरण्याच्या संदर्भात मोर्चा केला जात आहे. तसेच दुसरा मुद्दा, OBCच्या जाती आधारित जनगणना न करण्याच्या विरोधामध्ये हा मोर्चा केला जात आहे. तसेच आदिवासींवरती होणाऱ्या अन्याय अत्याचार, वाढत्या अन्याय अत्याचारात विरोधामध्ये मोर्चा केला जात आहे. तसेच मुस्लिम समाज समुदायाच्या मॉब लिंचिंग जो प्रकार पूर्ण भारतभरामध्ये वाढत आहे त्या संदर्भात हा मोर्चा केला जात आहे. तसेच SC, ST, OBC हे कर्मचाऱ्यांच्या पदोन्नतीमध्ये जे आरक्षण आहे त्याच्या विरोधामध्ये या मोर्चा केला जात आहे. तसेच हे 5 मुद्दे सोडून इतरही 14 मुद्दे आहेत. तसेच ठाणे जिल्ह्यामधील इतर जे स्थानिक मुद्दे आहेत त्या स्थानिक मुद्द्यांना धरून हे आंदोलन केलं जात आहे. तर ह्या मोर्चाची सुरुवात वर्तकनगर येथून सुरुवात होऊन हार्टन मार्गे कोर्टनाका येथे संपण्यात येत आहे. या मोर्चाची वेळ 9 नोव्हेंबर रोजी दुपारी 1 वाजल्यापासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत या वेळेत केली जात आहे. तर सर्व कार्यकर्त्यांना, सर्व सामाजिक संघटनांना विनंती आहे, आपण या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हा.